नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर येथे ओबीसी जागो अभियान अंतर्गत इफ्तार पार्टी. ओबीसी जागो अभियान अंतर्गत सामाजिक एकोपा वाढवण्यासाठी यावर्षी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने यावर्षी बुधवार दिनांक 20 रोजी सुन्नत मस्जिद खानापूर इथे नवव्या रोजाची इफ्तार पार्टी मुसलमान बांधवांसमवेत सायंकाळी करण्यात आली. यावेळी मुस्लिम आणि हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. एवढ्या कडक उन्हाळ्यात देखील लाखो मुस्लिम बांधव पवित्र रमजान महिन्यात उपवास धरतात, समाजाच्या भल्यासाठी प्रार्थना करतात. यामुळे मुस्लिम बांधवांचा इफ्तार गोड व्हावा, सामाजिक सलोखा आणि एकता कायम राहावी यासाठी ओबीसी जागो अभियान अंतर्गत इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने ओबीसी राज्य नेते संग्राम नाना माने, ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव अण्णा काशीद, युवा नेते रविकिरण भैया हिंगमिरे, इसाकभाई पिरजादे, दिलावर तांबोळी, अमीर मुन्ना पिरजादे, रईस पिरजादे, मनसूर पिरजादे, जाफर पिरजादे, अब्बास पिरजादे आदी हिंदू व मुस्लिम बांधव उपस्थित होते. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार अब्दुल पिरजादे, खानापूर, सांगली.
पहिल्यांदा खानापूर तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा देतो. असं म्हटलं जातं की रमजान महिना हा पवित्र महिना आहे. या रमजान महिन्यामध्ये परमेश्वर आपले एक महिना कमीत कमी दरवाजा उघडा ठेवतो. या एक महिन्यामध्ये आपण जो उपासना करतो त्या उपासनेचं फलित म्हणून परमेश्वर त्यांना ज्या पाहिजे त्या इच्छा आकाशात त्यांच्या पूर्ण करतो. म्हणून माझ्या ह्या मुस्लिम बांधवांना मी पहिल्यांदा रमजान महिन्याच्या पहिल्या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देतो. मी अशीही ग्वाही इच्छा व्यक्त करतो की येणाऱ्या पुढच्या काळात पाऊस पाणी भरभराटी, शेतकऱ्यांची भरभराटी ही व्हावी. कारण आता जो पाण्याचा दुष्काळ आहे हा दुष्काळ येणाऱ्या काळात नाहीच व्हावा एवढी इच्छा या रमजान महिन्याच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि ह्या वर्षी आम्ही एक अभिनव असा उपक्रम राबवतो आहे की खानापूर तालुक्यामध्ये जिथे जिथे मस्जिद आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही ओबीसी संघटनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी तिथे भेट देतो आहे आणि त्या भेटून त्या लोकांना सांगतो की आम्ही तुमच्याबरोबर आहोत, हा ओबीसी समाज सगळा तुमच्याबरोबर आहे, 375 जाती तुमच्याबरोबर आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात भविष्यात आपल्या सगळ्यांना आपण एकत्र मिळून आपले एक मोठ म्हणून आपल्याला भविष्यात समाजकार्य करायचं आहे एवढी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा रमजान महिन्याच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. आजच्या रमजान महिन्यातला हा नववा रोजा असून त्या नवव्या रोजासाठी आम्ही खानापूर शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्याबरोबर आम्ही इफ्तार पार्टी करण्यासाठी इथं उपस्थित राहिलो आणि आज सर्व या लोकांच्या बरोबर आज आम्ही इफ्तार पार्टीचं आयोजन केलं, इथं उपस्थित राहिलो, त्यांच्याबरोबर आम्ही भोजनाचा स्वाद घेतला.